Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडून शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देणाऱ्या भाजपाला जनता माफ करणार नाही: चेतन नरोटे. सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडकामाला विरोध करायला जात असताना पोलिसांनी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांना विमानतळाजवळ कुमठा कॉर्नर येथे अडविले होते. यावेळी बोलताना काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले की, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लाखो लोकांची उपजीविका अवलंबून असणारा, शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला दर देणारा श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना भाजपच्या आमदार खासदाराच्या राजकीय षडयंत्रात अडकला असून त्यांच्या एकूण आठच दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापुरात येऊन सिद्धेश्वर साखर कारखाना पाडण्याची आदेश दिला होता आणि मोठ्या पोलीस बंदोबस्तात आज चिमणी पाडण्याची कारवाई सुरू करण्यात आली. सिद्धेश्वर साखर कारखान्यात चिमणी पाडकाम सुरू करून शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देण्याचे काम केले आहे. यासाठी जनता भाजपला माफ करणार नाही. विमान वाहतूक सुरू झाली पाहिजे, नवीन उद्योग सोलापुरात आले पाहिजे, ही पहिल्यापासून काँग्रेसची मागणी आणि प्रयत्न आहे. बोरामणी विमानतळ सुरू करण्यासाठी कोणतेही स्वारस्य दाखवले नाही. हे नाकर्त भाजप आमदार खासदार केंद्रात राज्यात महानगरपालिकेत सत्ता असताना सुद्धा दहा वर्षात एकही रोजगार निर्मिती करू शकले नाहीत. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध करतो. यावेळी संजय हेमगंडी, किसन मेकाले, अशोक निंबर्गी, गणेश डोंगरे, देवाभाऊ गायकवाड, भीमाशंकर टेकाळे, अंबादास करगुळे, विश्वराज चाकोते, राहुल वर्धा, तिरुपती परकीपंडला, मल्लीनाथ सोलापुरे, सैपन शेख, संजय गायकवाड, विवेक कन्ना, शरद गुमटे, महेंद्र शिंदे, धीरज खंदारे, चेतन ममाने, अनिल हलकट्टी यांच्यासह इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
सोलापूर शहरामधील व जिल्ह्यामधील शेतकऱ्याची अस्मिता असणारा जुना, सगळ्यात जुना कारखाना, जवळपास चाळीस हजार कुटुंब ह्या कारखान्यावर चालणारा, एकही कारखाना सोलापूर शहरात नव्हता. त्यावेळेस ह्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना तारणारा कारखाना म्हणजे सिद्धेश्वर. हा सिद्धेश्वर कारखानाची चिमणी रडावर आहे. आठ दिवसापूर्वी ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आले होते आणि इथल्या लोकांना त्यांना सांगितलं की काय पाहिजे, विमानसेवा पाहिजे, लवकरच इथली चिमणी पाडण्यात येईल. आठ दिवसाखाली विधान झालं, आज नववा दिवस आहे. ह्या ठिकाणी चिमणी पाडण्याचं कारस्थान इथले राज्य कारभार करत आहेत. वास्तविक पाहता अनेक वर्ष झाले या सोलापूर शहरामध्ये अनेक विमान येतात आणि सोलापूर शहराच्या दिशेने उड्डाण करून अनेक विमान ह्या ठिकाणी गेलेले आहेत. केवळ सोलापूर शहरातल्या युवकांना भडकावण्याचं काम राज्यातले राज्य कारभार करत आहेत. पण त्याच्या अपोजिट आपण जर विचार केला, चाळीस हजार कुटुंब या ठिकाणी बेघर होणार आहेत. त्यांच्या खऱ्या अर्थानं अस्मिताचा सोलापूर शहराचा व जिल्ह्याचा हा प्रश्न आहे. केवळ चिमणी विमानतळ त्या दिशेने ओढतं आणि चिमणीचा अडथळा आहे असा दिखावपणा करणारे राज्य कारभार सोलापूर शहरामध्ये त्यांना आमदारकी असलं मतं पाहिजे, खासदारकी असलं त्यांना मतं पाहिजे. मग शेतकरी तुम्ही सांगता की बळीराजा, ह्या बळीराजा सुखात राहायला पाहिला, बळीराजा प्रगती केलं पाहिजे, पण बळीराजाच्या पाठिंबा किंवा बळीराजाच्या अडचणीच्या वेळेस कोणी यायला ह्या ठिकाणी तयार नाही. पण आम्ही काँग्रेसच्या वतीनं जे राज्य करणारे देवेंद्र फडणवीस प्रश्न इथले खासदार असतील, आमदार असेल, आज कोण दिसायला तयार नाहीत. कारखाना चिमणी हे अनेक वर्षाला रडारवर होती, पण आमच्या सगळ्याची मागणी होती आदरणीय शिंदे साहेबांनी नवीन जे विमानतळ आहे त्या विमानतळा इथल्या सर्व जागा आरक्षित केलेल्या आहेत, त्याचं वॉल कंपाऊंड झालेलं आहे. गेल्या दहा वर्षामध्ये एकाही खासदारनी पाच पैसे या ठिकाणी दहा वर्षामध्ये शिंदे साहेब ज्यावेळेस होते त्यावेळेस अनेक लोकांच्या जमिनी पोझिशन घेतलं. त्या ठिकाणी नवीन विमानतळ आपण बघता की आता पुरंदर पुण्यामध्ये नवीन ह्या ठिकाणी पुरंदर होत आहे. ज्या ज्या शहरामध्ये नवीन विमानतळ, जुनं विमानतळ नवीन विमानतळ होत आहे, तसं सोलापूर शहरामध्ये नवीन विमानतळाला राज्य कारभार, ज्या राज्यामध्ये तुमची सत्ता आहे, देशामध्ये तुमची सत्ता आहे, देवेंद्र फडणवीसच्या मनात आलं असतं तर त्या ठिकाणी नवीन विमानतळाला तुम्ही पैसे दिले असते, हा कारखाना वाचला असता. पण केवळ ह्या शहरातल्या लोकांना, युवकांना भडकवण्याचं काम आणि चिमणीच्या नावाखाली राजकारण करण्याचं काम जर कोण करत असेल, येणाऱ्या काळामध्ये हे वाईट ह्या ठिकाणी जे आमचे बळीराजे आहेत, जे शेतकरी आहेत, ज्याचं खऱ्या अर्थानं ह्या कारखाना कुटुंब आहे, आम्ही देखील माझ्या वडिलापासनं मी ह्या शेत ह्या कारखान्याला माझा ऊस जातोय, माझ्या वडिलाबरोबर मी ह्या ठिकाणी येत होतो, जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष हाच कारखान्याला आमचा ऊस जात आहे. आमच्या सोलापूर शहरातली व जिल्ह्यातली जनता ह्यांना माफ करणार नाही. आठ दिवसाखाली जे विधान करतात देवेंद्र फडणवीस आणि नवव्या दिवशी या ठिकाणी ह्या ठिकाणी रडावर म्हणजे त्या कारखान्यात चिमणीवर हातोडा मारण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न होतोय. कालच बघितला तिथलं टेलर म्हणून सराफ बाजारामध्ये अनेक व्यापाऱ्याचं त्या ठिकाणी जाऊन नुकसान केलं. म्हणजे तुम्ही एकीकडे हुकुमशाहीच्या पद्धतीनं कुणाला नोटीस नाही. आता इथं देखील वीस तारखेपर्यंत त्यांना मुदत होती, वीस तारखेपर्यंत तुम्ही वाट बघायला पाहिजे होता, पण केवळ आम्ही काय तर या सोलापूर शहरातलं करून दाखवतोय ह्या उद्देशाने हे खऱ्या अर्थानं हातोडा पडत आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही जाहीर या ठिकाणी त्यांचं सगळ्यांचं, देवेंद्र फडणवीस इथले आमदार असतील, इथे खासदार असतील, वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टीचे अनेक नगरसेवक ह्या कारखान्याला त्यांचा पाठिंबा होता, पण त्यांना पक्षातून काढून देतो अशी धमकी आली आणि महानगरपालिकेमध्ये ठराव केला की ही चिमणी पाडण्यात येईल. त्यावेळेस आम्ही सांगितलं की भारतीय जनता पार्टीचे दिवस भरलेले आहेत आणि उलटं फिडिंग देवेंद्र फडणवीस साहेबाला केलं की इथून जर विमानतळ झालं तर सोलापूर शहराचे उद्योगधंदे वाढतील, सोलापूर शहरामध्ये हाताला काम मिळेल. उलट आमचं असं मत होतं विमानतळ झालंच पाहिजे, पण नवीन विमानतळाला ह्यांनी पैसे दिले पाहिजे. ते नवीन तळ विमानतळ तो कार्बो आहे, त्या ठिकाणी नवीन विमानतळाचे हजारो एकर जमीन त्या ठिकाणी आपल्याला मिळायला असते. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे विकसित करा. एकावन्न टक्के राज्य सरकार आणि एकोणपन्नास टक्के केंद्र शासनाने ह्या ठिकाणी निर्णय झाला आहे आणि हे इकू विकसित करून त्या विमानतळाला पैसे या ठिकाणी खर्ची घालावे हे या ठिकाणी ठरलं होतं, पण तसं काय होत नाही. आमचा या ठिकाणी जाहीर त्यांना जे कृत्य करतात त्यांचा या ठिकाणी निषेध आहे.